नमस्कार मित्रांनो, आज आलेले मी धाराशिवमध्ये रिलॅक्सो या शूज आणि लेडीजच्या ज्या चपला आहेत त्यांच्या शोरूममध्ये. तर तुम्ही बघू शकता किती साऱ्या व्हरायटीज आहेत. तर लेडीजच्या चपलांच्या जवळपास दीडशे ते दोनशे व्हरायटीज आहेत इथे. तर तुम्ही बघू शकता किती छान छान आहेत. मी स्पेशली तितक्या लांबून फक्त आणि फक्त शॉपिंग करण्यासाठी आणि मला अं, चप्पल घेण्यासाठी मी आलेली आहे. आणि माझ्या मावस बहिणीचं लवकरच लग्न आहे, तर त्याच्यासाठी पण आम्ही बघायला आलो तिथे. तर अ, तिच्या लग्नाची पूर्ण शॉपिंग आम्ही चप्पलाची इथूनच करणार आहेत. आणि नवरदेव आणि नवरी दोघांसाठी पण खूप मस्त मस्त आहेत. नवरदेवासाठी तिकडं स्पेशल शूज आहेत.
आणि ते बी स्वस्तात मस्त आहे पुन्हा.
येस, तर अ, म्हणजे तुम्हाला ना जर तुमचं कमी बजेट असेल ना तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला एकदम मस्त चप्पल भेटून जाईल. आणि तुमचं हाय बजेट आहे, तुम्हाला एकदम भारी ब्रँडेड घ्यायचं आहे तर इथं सगळे ब्रँडेडच आहेत. एकही असं नाही लोकल इथं एक पण चप्पल भेटणार नाही तुम्हाला. पूर्ण शोरूमच हे ब्रँडेड आहेत, तुम्ही बघू शकता.
ह्यांची चार चार सहा ह्यांचे ब्रँड आहेत.
स्पार्क.
फ्लाईट, मेरी जान, त्याच्यानंतर बॉस्टन, स्पार्स असे.
येस, तर आपण अ, तुम्ही एकदा दाखवा इथं चपला किती मस्त मस्त आहेत. तर
ह्या लेडीजच्या जवळजवळ दोनशे अडीचशे तीनशे व्हरायटीमध्ये चप्पल भेटेल तुम्हाला लेडीजची.
तुम्हाला जशी म्हणावं तशी आहेच, तर इथं नक्की या आणि आपण ॲड्रेस विचारू त्यांना.
हम्म. धाराशिवमध्ये या.
येस.
धाराशिवमध्ये आलात की पोस्ट ऑफिसच्या समोरच काळा मंदिर आहे, काळा हनुमान मंदिर, त्याच्या बाजूला बालाजी मंदिर रस्ता तिकडं.
तिकडे जाताना राईट साईडला. येस, तर नक्की भेट द्या. मी तर आता इथून खूप सारी शॉपिंग करून जाणार आहे.
बघा ह्या चपला
किती मस्त मस्त आहेत.
जवळजवळ अडीचशे तीनशे असते ना व्हरायटी आहे चपलाची.
हो, परत लेडीजचे शूज पण आहेत तिकडं जवळपास अं, काहीतरी ऐंशी ते शंभर व्हरायटीज आहेत लेडीजच्या शूजमध्ये पण.
हम्म.
तर चला आता मी पटपट माझ्या मावस बहिणीच्या लग्नासाठी शॉपिंग करते.
एवढी नको घेतो, एक दोन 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 तीन दोनच घे, जास्त कशा घेते उगाच.
तुम्हाला काय करायचंय?
पुन्हा वापस आल्या ह्या तीन महिन्यानंतर आणखी डबल. ह्याची तीनच महिन्यात मॅन्युफॅक्चर असते ह्याची. ते काय वर्ष वर्षभर नाही ठेवी चपला, तीन महिन्यात लगेच जिकडं तिकडं.
हम्म हम्म म्हणून तर आले ना मग नवीन नवीन एवढ्या जुन्या नाही भेटावं म्हणून नवीन भेटावं.
हां हां आणि ते तुटली फुटली त्याचं सांग ना, तुटले फुटलेलं
ते शूजचं आहे ना?
निघली चप्पल की बदलू नये तीन महिन्याच्या आत.
हा, शूजचं जर इथून असं निघलं का?
नाही, चपलाचं बी आहे रे मग.
चपलाचं पण आहे का? वा वा, मग तर लय मोठ्या न्यावं लागतं ना.
हम्म.
बसते एक माझ्या पायाला. कसलं भारी बघा ना, किती सॉफ्ट आहे.
या पटापटा या.
चालतं या पटा.